बापरे बाहेर काय पाऊस चालू झालाय. माऊली टीव्ही पाहत बसलाय. माऊली मम्मी कुठे गेली?
हा मम्मी आज गेली हा ॲपल आणायला
गावात? कशाला? आणि ही झोपली का?
हा
मग तू झोपून घ्यायचं ना रे.
मी मला तो पाहिजे मला झोप येत नाही
हा? बर बर. थांब दरवाजा कोण वाजू राहिले आलो आलो.
उघडा.
आलो आलो.
कधीची दरवाजा वाजू राहिली हो लवकर उघडायचा ना
हा हा. हे माऊलीशी बोलत होतो.
पाऊस चालू आहे बाहेर मी ओली झाले माऊली
हम्म. हे काय बसलाय टी व्ही पाहत.
धर माऊली तुला केळी आणली फ्रेश फ्रेश हम्म
वा केली
तो म्हणे ऍपल आणाय गेली मम्मी.
ऍपल आणायला गेले होते पण ऍपल काय एवढं बरोबर नव्हते एवढी गोड नाही लागते आता
माऊली खाय ना केळी.
हा फ्रेश केली
हम्म.
फ्रेशची सर्व
मी एक घेऊ ना?
हा
हम्म.
हो हो मला एक वस्तू सापडली एका टेम्पो मधून पडली थांबा ती बाहेर राहिली घेऊन आले हा घेऊन आले मी.
काय? हा. बाहेर राहिली? आणि बाहेर काल ठेवली?
तुम्ही दरवाजा उघडा ध्यान नाही राहिलं मला हे बाई सापडली मला
आण मध्ये दरवाजा लाव.
हे बा
काय पण आता हे?
काय माहिती काय ते टेम्पो चालला होता पुढं ते पडले माग म्हणले काय आणि काय नाही घेतलं उचलून हा टेम्पो
हा. टेम्पोतून पडलं काय?
काय मी कोण खोलले
खोल रे माऊली काय आहे?
काय तर घे बरं कात्री मी काप तुला कात्री बाय
जाऊ दे असंच फोड आता.
मम्मी तू तिकडून वर
बर
माग लागल बरं का टीव्ही पडशील नाही तर.
मागं लागल बरं का
हो बाप्पा
फाटलं पाहिजे इथं. या बाई इथं फाटलं पाहिजे डबल हे अरे.
घे माऊली पाय
ए तीन तीन मस्त आले
काय होईल एवढं
काय आहे?
ए, तीन तीन मस्त आले
काय माहिती काय
अरे एक दोन तीन. तीन तीन.
पाहू दे म्हणा नेमकं काय
माऊली फोड पटकन काय आहे त्याच्यामध्ये? काय रे ते?
काय होय पॅकिंग काय ना किती जबर करेल हे.
होय.
ए बाई गं, ए काय ए!
ए बाबा ए काय आहे? ए बाबा ए बाबा ए ए, अरे ते मास्क आहे.
भूताचे मागचे बाई गं कुणी मागवले असेल काय माहिती खरू कुठं
हो. काय माहिती? ते पायर त्याच्यात काय आहे?
हा ते खोलतो दुसरं मम्मी तू कुठं खोलला ग मी खोलून दे ना.
काय त्याच्यात? खोल खोल पटकन. फाड ना पटकन माऊली.
ते असं पडायचं तसंच सेम
एक एका तसंच सेम आहे
अरे एवढे मास्क काल आणले असेल हे भूताचे? अरे येन ते सारखंच आहे वाटतं.
सेम आहे हे पाहू कसं
थांब
हे बाय.
अ,
सेम आहे
ते काय रे भाऊ?
हे बी तेच आहे. हं?
बघू हे व्हाईट आहे व्हाईट
Wait wait
White?
व्हाईट दिसते हा.
व्हाईट कलरचं मास्क आहे का?
हा ब्लॅक अँड व्हाईट
हे तर दोन्ही सारखेच आले एकदम. हे का हे काढ ना प्लास्टिक मधून.
हा
नाही
हे पाय ना काय भयानक आहे माऊली.
हो घालून पाहते का?
नको नको तूच घाल.
मग बाई काय न काय नाही.
काय नाही ग हे नकली आहे.
हो.
घाल.
खोलू का?
हा खोल ना.
काय?
मम्मी पापा डेंजर दिस राहिली वा मम्मी का पाय माऊली?
का तर पाहिजे
ती- मा मा त्याच्या
इकडे तोड का ए, हे काय दिसतंय अयो पप्पा
माऊली अरे फोड पटकन.
अहो पप्पा
फोड ग ये. फोड तिकडून चाल वड.
हा तिकडं तुम्ही
बाबा काय तुझं शीट आहे
घाल माऊली चाल. हम्म. हो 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 माऊली आ. हो.
धर, पप्पाला धर धर पप्पाला पप्पाला धर
ए मला नका धरू ए हा
पप्पा हे मला चांगलं नाही मला हे घ्यायचं
एक काम करू ना माऊली. अरे तू ये घाल. आप- ऐक ना मी काय सांगतो ऐक ना.
अहो पप्पा ऐक
मी घालते ते दे इकडे.
धर.
मला हे वाला घालायचं होतं.
ते नको पडू.
हे पुढे धर.
मला ते वाला
हो मी कशी दिसते?
होय लय खतरनाक दिसती तू पण.
मी
<laughs> ऐक ना मी काय म्हणतो ही ना निकिता झोपेले तिला जाऊन फक्त हाताला असं असं कर. घा थांब दोन मिनिटं.
मी बी का
तिकडून बस उशाशी बस ना तिच्या. उठली.
हम्म, झोपू द्या ना. किती डेंजर दिसायला.
तिला समजलं जाऊ दे. जाऊ दे जाऊ दे चल.
काढू का?
काढ
हा
काढलं का काढलं
मग
कळलं
थांबा मला पाव द्या पहिले.
ती झोपेल होती ना म्हणून खूप जास्त घाबरली.
ये माय. काढलं काढलं नाही ग.
हिला सापडलंय पार्सल.
कुठं सापडले?
रस्त्यात सापडलं मला.
हा एवढं डेंजर?
हा.
अरे बापरे.
अं,
सोनी असेल.
सोनी हा.
हो एक काम करते
सोन्या असेल.
हा.
मी मधल्या बेडरूम मध्ये जाते आणि या दोघांना इथंच बसू द्या.
हा. नाही नाही इथं नाही. तुम्ही ना तू या रूममध्ये जाय आणि तुम्ही दोघे ना त्या रूममध्ये जा.
चालेल.
जाय. आता गंमत करू बरं का तिची. दार लोटून घे ग. हे दार लोट फक्त हा. हा. आलो आलो. काय ग?
काय हो एवढा वेळ लागला उघडायला?
अगं मी झोपेल होतो ना.
मामीन ते
पुढे
ते अं, झोपेला असेल पाय ना.
बाय
तिकडे तिकडं त्या रूम मध्ये हा त्या रूम मध्ये.
मामी
ए ए भूत नाही ते भूत नाही मास्क येते.
आ! कुठे गेलं आ, बापरे!
ये इकडे चल मोने मोने इकडे.
दिवस निघून गेला पूर्ण. मोनी इकडे.
मने
म्हणजे म्हणजे मला घाबरवायचा प्लॅन होता का तुमचा
हा त्याच्यामुळे दार उघडलं नव्हतं आम्ही.
ओ बापरे मला वाटलं खरंच भूत आलं की काय
सोने कसं बसवतं तुला
हा ना बाबा बरं झालं मामाने सांगलं नाही तर मी तर.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा बाय.
शेअर करायचं.